बघ ही असले गावातला का तू एक मै साता नऊ तुला संघ आणली. हा ही गावात हा ज्याच्या बुडाला पाणी नाही गेलं बुवा त्याला चिकट माती नाही लागणार, ही काळजी घ्यायची असते ना जरा.
हम्म हम्म. हा
हा
हा आता तुम्ही असले मी कशाला काळजी घेईन?
हा
मग तुम्ही आहेत की मला सांगायला.
नाही नाही मला लवकर करून ठेव बघ तू, दुसरं काय नाही.
अहो मग काय तर मी आले एवढी शहरातून इकडून तिकडून.
हां जवळ घे जरा थोडा.
हा.
हम्म. नाही नाही म्हणलं तरी बी म्हणलं शहरातून आली पण काही नाही, काय खाली घरी बसून खायला ठेवायची नाही तुला. चल इकडे ये.
हम्म. आणि हे इथलं गवात.
इकडे पुढून आणून जातो. नाही निका तीच म्हणल्या, तुला म्हणलं नाही एकदा निका ते ह्यानी म्हणल्या ही होईन निक काय म्हणते त्याला कडवाट दूध परवडणार का?
हम्म.
हं?
मग ह्यानी गोड होतं का?
हा गोड होत नाही, कडू लागत नाही फक्त एवढंच की, दुसरं नाही काय.
मग हा वय. अहो इकडं किती आहे?
कुठं
इकडं हे का हे वालं हे पण घ्या की.
घेऊ घेऊ थांब. ही खाली ही या पाणी दिलंय वाटतं आबाने रात्री, ते ओलं झालंय खाली.
हम्म, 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 हम्म.
आणि हे बघ झाल ही पण पूर्ण येत का
हम्म. आत मग अशी मला कशाला उचलायला लावले मग?
कुठं
तुम्हीच अं, उपटले असते तर बरं झालं असतं मग. एवढे कष्ट मला घ्यायला लावले.
नको म्हणलं थोडंफार तो बी काम केलेलं बरं आहे, नाही कमीच करा म्हणून नियम नाही ना. हा
करायचं नवीन आहे मी.
हा नवीन आहे, नवीन काय नवीन आहे, लग्न झाले जवळजवळ दोन तीन वर्ष झाले की आता, नवीन काय झालं हा हा नवीन आहे.
अ, मग तेच ना, दोन तीन वर्ष काय कमी आहे का? मस्त नवीनच आहे मी.
नाही नाही बाशिकच उतरवलंय बघ तुझं आता.
हा मग.
मोरे
हा येऊ राहिले.
हा येऊ राहिले तिथं तो उभं राहिले एका जाग्यावर निक जणू काय तू एक मालकीना लय मोठी मालकीन असले की नको का जाऊ एका दिवशी एका काय
तुमची तुमची मालकीनच आहे की मी मग.
ठीक आहे मान्य आहे, पण एका दिवशी मारलंय खाशील मला.
हा का?
हा लय मार खाशील, इतका मार खा
खरं तर मी तुम्हाला कधी असं मार्का म्हणजे नाही का खातून पाहिलंच नाही मी.
नाटकं करू नको लय, चल पुढं.
हम्म. नाटकं मी नाही, नाटकं तुम्ही करता.
हा नाटकं तुम्ही करता बोलली.
बास ना आता, किती खाईन खाऊन खाऊन ते.
अरे दोन कर शेळ्या आहेत तिथं, एक शेळी नाही.
हायो हा का?
हा माहिती का
बास ना आता.
लयच बास बास चाललंय रे तुला. काय घरी काय बाराशे उचलायची का जाऊन तुला?
कटाळा आलाय मला आता.
कायच कटाळा आलाय?
उन्हात थापायचा.
अरे तू सावलीला शेवक्याच्या कुशाला उभा राहिली आणि मला सांगू ना तू उभा राहायचा कटाळा आलाय.
अशी हा झाडाखालीच उभा आहे नाही का?
आणि मग शेवक्याच्या सावलीला चांगली आणि बसली कुशाला आणि मला म्हणती मला उन्हात उभा राहायचं. उन्हात तू आहे का मी आता? हा मग कसं काय म्हणली मी उन्हात उभा राहून कटाळा आलाय?
तुम्हीच आहेत की.
हा
हम्म. मग झालं का आता?
सिंहनीगड्या बाई तू एक. हा स्वतः सावलीला उभा राहती या आणि मला सांगते मी उन्हात उभा राहिली.
हम्म? हा.
बासकी अहो किती कडू होईन दूध सगळं.
काय समजा काँग्रेसच आहे का तवा, दुसरं बाकीचं गावात दिसेना होय.
हा दिसतंय.
आणि मग एवढीशानी काय होणार आहे तवा? आणि तुला समजायचं म्हणलं एकच भाकर खा हां, तर मग दुपार जेवणार नाही का तू संध्याकाळचं कधी?
हम्म हम्म. जेवण की.
आणि मग मग त्यांना नको एकदा एकदा काढ म्हणजे परत नकोच का काय मग असं असं म्हणणं आहे का तुझं?
तसं नाही, तसं नाही हो.
हां मग कसं आहे?
आता काय सांगू तुम्हाला, मला सवय नाही ना अशी उन्हात फिरायची.
नाही मी लावतो तुला चांगली सवय लावतो, उन्हात काय परमाळ फिरवायची सवय लावतो.
हा लावलीच आहे ऑलरेडी.
हम्म. हम्म, लावली ऑलरेडी. काय मग काय बसून खायला लागलो काय तुला मी?
हम्म.
तो तिथं बी थोडं हे तो तो हे या आपलं दुधावणी तो तिथं त्याची थोडी तेवढी काढू त्या शेवग्यापाशी ये.
नवऱ्याने काय?
हो की थोडी आहे.
अयो आता तिकडं जायचं का?
हम्म, ओके इथं दुधावणी आहे.